shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील स्नेही हा पाठ घेणार आहोत. स्नेही दक्षिणेकडून येतात. ते आठवलीतल्या आंब्याजवळ आल्याबरोबर दादा त्यांना ओळखू शकतात. मग ते आईला म्हणतात, सिधू काका आणि काही स्नेही येत आहेत सं दिसतं, बहुतेक वस्तीला राहावे, येई येई तोच काळोख पडेल. मग दादा धार काढण्यासाठी गोठ्यात जातात. मी आईला विचारतो, आई स्नेही म्हणजे कोण गे? आई म्हणते, स्नेही म्हणजे मित्र. माझा धाकटा भाऊ बापू स्नेही स्नेही असं मोठमोठ्याने हेल काढून ओरडू लागतो. आई म्हणते, बाप्या आता तोंडाची वटवट जरा कमी कर. बाप्या जरा वेळ थांबून आईला पुन्हा प्रश्न विचारतो, आई स्नेहांना शेंडी असते का गे? पण आई भराभरा खळ्याचा केर काढत असते आणि आम्ही पसरलेल्या माडाच्या पात्या पुंजावत राहतो. तिचं आमच्याकडे लक्ष नसतं. मी खळ्याच्या कोपऱ्यावर उभा राहून स्नेही कसे येतात ते पाहत असतो. हळूहळू ते तीन मळ्यापर्यंत येऊन पोहोचतात. आमटांब्याजवळ आल्यावर मी सुद्धा त्यातील दोघांना ओळखू शकतो. रुमाल बांधलेले उंच ते सिधू काका, लुटूक लुटूक चालणारे ठेंगे ते नानू भटजी. तिसरे स्नेही मात्र पूर्वी आमच्याकडं कधीच आलेले आठवत नाहीत. हुश्य हुश्य करत स्नेही घरात शिरतात. त्यांची पायतानं मातीनं लाल झालेली असतात. सदरे घामानं भिजलेले असतात. दादा त्यांना या बसा करतात. आई पडवीच्या पावठणीवर एका पितळी बशीतून बराचसा गूळ आणि पाण्याचं एक तांब्या भांडं आणून ठेवते. त्या तिसऱ्या स्नेहांना दादा अण्णा मास्तर म्हणतात. अण्णा मास्तर नुकतेच मुंबईहून पेन्शन घेऊन आलेले असतात. ते अगदी हळू व सावकाश बोलतात. मला त्यांचं बोलणं मिळमिळीत वाटतं. ते ओळख नसताना विनाकारण मला बाळ बाळ करतात. हसरासा चेहरा करून विनाकारण काहीतरी विचारत बसतात. नंबर विचारतात. मला असले प्रश्न आवडत नाहीत, पण तरीही ते बोलू लागले की मला गंमत वाटते. त्यांचा एक दात सोन्याचा आहे, तो मध्येच लुकलुक करतो. थोड्या वेळानं चहाच्या कपबशा पावठणीवर ठेवून आई आत जाते. तिच्याकडं सागव्यातली आत्या आलेली असते. दादा स्नेहांना चहाचे कप देतात. नाक फुटलेला कप आपणासाठी ठेवतात. अरे थोडा आणखी घे असं म्हणत आपल्या कपातला चहा सिधू काकांच्या कपात ओतू लागतात. ते नको नको करतात. अरे तुम्ही येण्यापूर्वी आत्ता इतक्यात मी घेतला असं म्हणून दादा अण्णा मास्तरांना आग्रह करतात. तेही नको नको करतात. दादांनी इतक्यात चहा घेतलेला नसतो हे आम्हाला ठाऊक असतं. आम्ही मुळी आज चहाच केलेला नसतो. मी बापूंकडं पाहतो. त्यालाही ते उमगलेलं असतं. तो काहीतरी बोलण्याच्या विचारात असतो, पण आवर्त घेतो. सिधू काका म्हणतात, चहा अगदी फक्कड आहे. ही पावडर कुठून आणलीस? बापू शेजारून असं सांगण्याच्या विचारात असतो, पण आवर्त घेतो. त्याला आईनं गप्प राहा म्हणून सांगितलेलं असतं. नानू भटजी म्हणतात, सगळं दुधावर आहे, घरचं दूध. सगळे स्नेही चहा भुरुक भुरुक करून पितात. आमच्या तोंडाचा आवाज झाला म्हणजे मात्र दादा आम्हाला ओरडल्याशिवाय राहत नाही. सिधू काकांच्या झुपकेदार मिशा बशीत बुडतात. ते आईला सांगण्यासाठी मी आणि बापू हळूच उठून घरात जातो. प्रथम माझघरात थांबून आम्ही दोघेही ओक्साबोक्सी हसून घेतो. हसण्याचे हुंदके आवरल्यावर मग स्वयंपाकघरात आईकडे जातो. तिथं सागव्यातली आत्ते पितळीतून चहा पित असते. ती सुद्धा भुरुक भुरुक असा आवाज करते.
ती आईला म्हणत असते, आता तुम्ही माझं ऐका, एक सत्यनारायण बोलून बघा. सागव्याची आत्ते मला मुळीच आवडत नाही. तिच्या हनुवटीवर एक मोठा चामखीळ आहे आणि त्यावर पांढऱ्या केसांचा झुपका आहे. शिवाय ती आपल्या कलमांच्या बागेविषयी खूप खूप बोलते. साटं पाठवीन म्हणते आणि प्रत्यक्ष कधीच पाठवत नाही. आम्हाला पाहून त्या बोलायच्या थांबतात. मग सिधू काकांच्या मिशा बशीत कशा बुडतात ते मी आईला नाकाखाली बोटं घेऊन दाखवतो. आईला हसायला येतं, पण आत्ते गाढवा म्हणून अंगावर खेकसते. मग आईसुद्धा हसत नाही. नेहमी हसणं आवरण्याचा प्रयत्न करते. इतक्यात पडवीमधून खडाजंगी आवाज ऐकायला येतो, म्हणून आम्ही परत पडवीत येतो व पावठणीवर बसतो. सिधू काका आणि दादा खूप जोरानं तणतणत असतात. दोघांचेही चेहरे उग्र झालेले असतात. दोघेही हातवारे करत असतात. मला ते भांडण वाटतं. माझी छाती धडधडू लागते. इतक्यात सगळेजण एकदम खिंकाळल्यासारखे हसू लागतात. या भांडणाला स्नेही चर्चा म्हणतात. चर्चेत मुद्दे असतात. दादा सिधू काकांचा मुद्दा खोडून काढतात, म्हणून मला बरं वाटतं. आईला चर्चा ऐकणं फार आवडतं. ती सुद्धा माजघराच्या दाराशी येऊन उभी राहते, पण माझी छाती मात्र उगाच धडधडत असते. स्नेही आले की आमची जेवणं अगोदर उरकून घेतात. मोठी पंगत मागाहून बसते. बापूला मोठ्या पंक्तीबरोबर बसायला हवं असतं, म्हणून तो हट्ट करतो. तरी आई त्याला दामटून अगोदरच बसवते. मग तो जेवत नाही तरी त्याला घास कोंबून कोंबून भरवते. मी आपला मुकाट्यानं जेवायला लागतो. आई मला शहाणा म्हणते. स्नेही आले की शहाण्यासारखं वागावं लागतं. मला स्नेही कसं जेवतात ते बघायचं असतं. मोठी पंगत जेवत असली म्हणजे ते बघण्यातही मला मजा वाटते. स्नेही भुरके मारून जेवू लागतात. त्या सगळ्यांची तोंडं वाजत असतात. ती मला पावठणीवर सुद्धा ऐकू येतात. स्नेह्यांना जेवताना सुद्धा खूप घाम येतो. जेवल्यानंतर पडवीतल्या झोपाळ्यावर बसून दादा आणि सिधू काका काहीतरी हळूहळू आणि गंभीरपणे बोलत असतात. सिधू काका म्हणतात, बरं तो पहिला व्यवहार राहू दे, पण निदान नंतर काढलेली रक्कम तरी. दादा म्हणतात, मी शिकस्तीचे प्रयत्न चालवलेले आहेत. सध्या जमिनीला गिराईक नाही. आजचं उद्या होईल एवढंच. सिधू काका म्हणतात, ते काय हवं ते कर, पण दिवाळीच्या पलीकडं थांबणं मला अशक्य आहे. प्रत्येकाला त्याचे व्यवहार आहेत. स्नेहाखातर इतके दिवस थांबलो, तुलाही हे समजलं पाहिजे. झोपण्यापूर्वी पत्त्यांच्या खेळाचा बेत असतो. लवकरच सगळी मांडामांड होते. जुनं जाजम पडवीमध्ये पसरलं जातं. एका बाजूला उपडी पायली ठेवतात व दुसऱ्या बाजूला उपडा कुडव ठेवतात. मग त्यावर दोन कंदील ठेवून खेळाला सुरुवात होते. अण्णा मास्तर आपल्या खिशातून मुंबईहून आणलेला करकरीत नवा जोड जाजमावर आपटतात. सिधू काका त्यातला जोकर काढून तो माझ्या हातात देतात. त्या जोकरची टोपी संकासुरासारखी मोठी गमतीची वाटते. माझं लक्ष फक्त दादांच्या हातातील पानाकडं असतं. दादांच्या हातात एक मोठा इस्पिकचा एक्क्या असतो. तो एक्क्या पडेपर्यंत तरी मला हा डाव पाहायचा असतो. पण मला झोप आवरत नाही. मी तिथंच जाजमावर दादांच्या पाठीशी आडवा होतो. स्वप्नामध्ये दादांच्या हातातील इस्पिकचा एक्क्या आणि माझ्या हातातील जोकर यांची लढाई होते.
मी ती थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ते माझं ऐकत नाहीत आणि अचानक दोघेही एकदम माझ्यावरच उलटतात. तेव्हा त्या धसक्यानं मी जागा होतो. त्यावेळी फटफटीत उजाडलेलं असतं आणि स्नेही अगोदरच गेलेले असतात. का ते कळत नाही. म्हणून मी गुपचूप उठून खळ्याच्या कोपऱ्यावर जातो व स्नेही गेले त्या दिशेकडं पाहत राहतो. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.